जातीय तिढा निर्माण होऊ देऊ नका, अफवांवर विश्वास ठेवू नका याबाबत शहरात चौकात चौकात फलक लावून मोर्शी पोलिसांनी जनजागृती केली. हल्ली तरुणाई मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियाचा वापर करत असून व्हॉट्सॲप, Facebook, इंस्टाग्रामच्या माध्यमातून नवनवीन माहिती मिळविल्या जात आहे. विशिष्ट जाती धर्माच्या भावना दुखवतील असे फोटो व मजकूर सोशल मीडियावर खात्री केल्याशिवाय पोस्ट करू नका. अशा प्रकारच्या कृत्यांवर पोलिसांची करडी नजर असून अशा व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे फलक ठळक अक्षरात दिसून येत आहे. युजरने व्हॉट्सॲप व कोणतीही पोस्ट टाकल्याआधी शहानिशा करण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे यांनी केलेले आहे.
मी श्रीराम लांबाडे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन मोर्शी. अलीकडे सोशल मीडिया फार ॲक्टिव्ह झालेला आहे. तरुणाई वर्ग सोशल मीडिया मीडियाचा वापर फार जास्त त्यांच्या तरुण वर्गामध्ये वाढलेला आहे. परंतु येणारा जो मॅसेज आहे हा कशा स्वरूपाचा आहे याची खात्री न करता पुष्कळसे मॅसेज फॉरवर्ड केले जातात, पण त्याची शहानिशा केली जात नाही. परंतु आणि अशा प्रकारामध्ये त्याचे विपरीत परिणाम तरुण तरुण वर्गाला ते भोगावे लागतात. अलीकडे जातीय तेढ निर्माण करणारे जे मॅसेजेस आहेत ते सोशल मीडियावरून Facebook राहो, Twitter राहो किंवा इंस्टाग्राम हो, यावरती ते वाचले जातात, त्यावरती ते आणि पण आणि त्यानंतर ते फॉरवर्ड केले जातात. परंतु सदरचे मॅसेज हे कशा स्वरूपाचे आहे याचा ज्ञान नसल्यामुळे ते फॉरवर्ड केल्यामुळे जातीय तेढ निर्माण होणाऱ्या गोष्टी अलीकडे फार घडलेल्या आहे. आणि अशा प्रकारामध्ये त्याचं नॉलेज नसल्यामुळे या प्रकरणामध्ये ते ती जी माहिती समोर आल्यामुळे संबंधित तरुणाई वर्गांना वर्गांवरती त्याचे पुष्कळशा याच्यामध्ये ते गुन्हे दाखल झालेले आहे. तरी माझे असे आवाहन आहे की व्हॉट्सअप, Facebook, Twitter, Instagram अशामध्ये जे मॅसेज आपल्याकडे येतात पहिले त्याची खात्री करा. ते जर चुकीचे मॅसेज असेल तर जातीय तेढ निर्माण करणारे असेल तर त्याला वेळ डिलीट करा. परंतु तसे न करता तुम्ही त्याला एक एंटरटेनमेंटचं हे समजून त्याला जर तुम्ही फॉरवर्ड कराल तर या प्रकरणामध्ये कायदेशीर कानुनी कारवाई केली जाते. यामध्ये तीन ते पाच वर्षाची सजा आहे आणि यामध्ये जर गुन्हे दाखल झाले तर आपण शिक्षित वर्ग आहात, समोर जाऊन जर आपल्याला नोकरी वगैरे मिळण्याची जेव्हा शक्यता असते त्यावेळेस गुन्हे दाखल झालेले असेल तर पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये असे गुन्हे नोंदवल्या गेल्याची माहिती आल्याने तुम्ही तुमच्या नोकरीपासून वंचित राहू शकाल, वंचित राहावं लागेल. तरी आपण सर्वांनी याबाबत काळजी घ्यायला पाहिजे काळजी घ्यायला पाहिजे आणि असे जे मॅसेजेस आहे ते वेळेस डिलीट करा, समोर फॉरवर्ड करू नका, असे माझे आवाहन आहे.
संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.